नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK IS OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची योजनेबद्दल, नवीन योजनेबद्दल आज माहिती पाहणार आहोत. ती म्हणजेच मुख्यमंत्री सूर्यचूल योजना, ज्यालाच सौर स्टोव्ह योजना देखील म्हणल्या जाते. की यामध्ये जी लाडकी बहीण आहे त्या लाडक्या बहिणीला सूर्यचूल ही मोफतमध्ये मिळणार आहे. याविषयीची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. मित्रांनो, सौर ऊर्जेचा वापर करून स्वयंपाक करण्याचा पर्याय असलेल्या सूर्यचूलचा महाराष्ट्रातील गरिबांसाठी मोफत वाटप करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने ही योजना सुरू करून गरीब कुटुंबांना सौर स्टोव्ह मोफत उपलब्ध करून देण्याचे ठरवले आहे, ज्याला सूर्यचूल योजना असं देखील म्हणल्या जाते. या योजनेमुळे पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि गरीब कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या लाभ देखील होईल. मित्रांनो, ही योजना नवीनपणे राबविण्यात येत आहे. महाराष्ट्र सरकारने ही योजना नवीन सुरू केलेली आहे, ज्याचा लाभ सर्व लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही मुख्यतः योजना राबवण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेची वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. सूर्य स्टोव्ह हे एक पर्यावरणपूरक स्वयंपाकाचे साधन आहे, जे सूर्याच्या ऊर्जेवर चालते. यात कोणत्याही इंधनाची गरज पडणार नाही, त्यामुळे इंधन खर्च वाचतो. सौर स्टोव्हची काही मुख्य वैशिष्ट्ये ती म्हणजे सौर ऊर्जा वापर करते, आर्थिक बचत होते. सौर ऊर्जा वापरमध्ये सौर स्टोव्हमध्ये सूर्यप्रकाशातून ऊर्जा मिळवली जाते, ज्यामुळे कोणत्याही इंधनाची गरज आपल्याला पडणार नाही आणि हे स्टोव्ह पर्यावरणपूरक देखील आहे. मित्रांनो, सौर स्टोव्हचा वापर केल्याने प्रदूषण होत नाही आणि पर्यावरणाचे संरक्षण देखील होणार आहे. यामध्ये आर्थिक बचत देखील होणार आहे मित्रांनो, ती म्हणजे सौर स्टोव्ह मोफत मिळाल्यामुळे इंधनाच्या खर्चात बचत होते. ही सूर्यचूल मित्रांनो वापरण्यात देखील सुलभ असणार आहे. सूर्यचूल वापर करणे खूप सोपे आहे आणि यासाठी कोणत्याही तांत्रिक ज्ञानाची आवश्यकता नसणार आहे. अगदी खेड्यातील स्त्री देखील ही सूर्यचूल व्यवस्थितपणे हाताळू शकते. मित्रांनो, याला हाताळण्यामध्ये काय देखील अवघड तिला जाणार नाही. अशा या महिलांसाठी ही चूल वापरण्यात येणार आहे. या योजनेची अंमलबजावणी मित्रांनो करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने विशेष योजना आखली आहे. या योजनेतून गरिबांना सौर स्टोव्ह मोफत दिले जातील. योजना लागू करण्यासाठी खालील गोष्टींची अंमलबजावणी देखील केली जाणार आहे, ज्यामध्ये प्राथमिक निवड प्रक्रिया, प्रशिक्षण कार्यक्रम, यंत्रणेमध्ये सुधारणा, माहितीचा प्रसार अशा प्रकारचे काही निवडक मुद्दे त्यामध्ये घेण्यात येणार आहेत. गरीब कुटुंबांची निवड करणे आणि त्यांना सौर स्टोव्ह वाटप करणे हा प्राथमिक निवड प्रक्रिया असणार आहे.
सौर स्टोव्ह वापरण्यासाठी कुटुंबांना प्रशिक्षण देणे, त्यानंतर सौर स्टोव्हची गुणवत्ता आणि कार्यक्षमतेत सुधारणा करणे, ग्रामीण भागात सौर स्टोव्हच्या वापराविषयी जा जनजागृता करणे हे देखील यामागचा उद्देश असणार आहे. सौर स्टोव्हचा वापर करणे खूप सोपे आहे. यासाठी कोणत्याही तांत्रिक ज्ञानाची आवश्यकता पडणार नाही. सौर स्टोव्ह वापरण्यासाठी खालील गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे, ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. सौर स्टोव्ह वापरण्यासाठी पुरेशा प्रमाणात सूर्यप्रकाशाची आवश्यकता असणार आहे. सौर स्टोव्ह उघड्या जागेत ठेवून सूर्यप्रकाश प्राप्त होईल याची काळजी घ्यावी लागणार आहे. सौर स्टोव्हमध्ये स्वयंपाकाचे साहित्य ठेवून त्यावर स्वयंपाक करणे, त्यानंतर सौर स्टोव्ह वापरताना सुरक्षिततेच्या नियमाचे पालन करणे हे त्यामागचे काही मुख्य मुद्दे आहेत मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, ही स्टोर सौर स्टोव्ह वापरण्याचे जे फायदे आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. सौर स्टोव्ह योजनेमुळे अनेक फायदे आहेत, योजनेचे अनेक फायदे आहेत. या योजनेमध्ये गरीब कुटुंबांना स्वयंपाकाच्या खर्चात बचत होणार आहे, पर्यावरणाचे रक्षण होणार आहे, त्याचबरोबर आर्थिक फायदा देखील होणार आहे, आरोग्याचा फायदा होणार आहे आणि सुलभता देखील यामध्ये आहे मित्रांनो. आर्थिक फायदा म्हणजे वारंवार यासाठी काही पैसे द्यायची आवश्यकता असणार नाही आहे. सूर्याच्या प्रकाशावरच हे सौर स्टोव्ह चालणार आहे मित्रांनो, ज्यासाठी सौर स्टोव्ह वापरल्याने धुरामुळे होणाऱ्या आरोग्य समस्या देखील या ठिकाणी कमी होणार आहेत. जे ग्रामीण भागात चुलीवर स्वयंपाक केला जातो तो धुरामुळे जो आरोग्य हानिकारक होतो त्यामध्ये या ठिकाणी सुधारणा होणार आहे मित्रांनो. सौर स्टोव्हचा वापर करून पर्यावरणाचे देखील रक्षण होणार आहे. सौर स्टोव्ह वापरण्यास सोपे आहे, त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना याचा जास्त फायदा होणार आहे. यामागचा निष्कर्ष म्हणजेच मित्रांनो, सौर स्टोव्ह योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे जी गरीब कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनविण्यास मदत करेल, पर्यावरणाचे रक्षण करेल आणि आर्थिक बचत देखील साधून ही योजना राबवली जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या या पुढा पुढाकारामुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल आणि त्यांचे जीवनमान देखील उंचावेल. मित्रांनो, आता प्रश्न आहे का या योजनेचा अर्ज कुठे करायचा आहे? मोफत सौर स्टोव्ह योजनेसाठी अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे मित्रांनो. याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर आम्ही देत जाऊ, त्यामुळे कृपया चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. या योजनेबद्दलचे असो किंवा इतर कोणते देखील असो, आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचे जी माहिती आहे योजनेची ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत जाऊ. मित्रांनो, हा आपला व्हिडिओ इथे थांबत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.